The Daily Update News.
ज्ञानभूमीमध्ये तिबेटची सोवा रिगप्पा उपचार पद्धती शिबिर संपन्न. शेकडो रुग्णांनी घेतला उपचार पद्धतीचा लाभ. प्रथमच बघायला मिळाल्या हिमालयातील अप्रतिम व दुर्मिळ वनस्पती. आरोग्य आणि नैसर्गिक उपचारांमध्ये रुची असलेल्या परमपूज्य 14वे दलाई लामा यांच्या मार्गदर्शनाखाली चालणाऱ्या मेनसी खँग तिबेटी वैद्यक आणि खगोल विज्ञान संस्था धर्मशालाच्या वतीने यवतमाळ येथे एका दिवसाचं विशेष तिबेटी हर्बल शिबिर मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाले. या क्लिनिकमध्ये सुप्रसिद्ध तिबेटी आयुर्वेदिक चिकित्सक डॉक्टर याल डोल्मा यवतमाळ रुग्णांचे नाडी निदान सेवा, रुग्णांचे नाडी निदान त्यांनी केले. सोवा रिगप्पा या प्राचीन तिबेटी उपचार पद्धतीवर आधारित प्रभावी आणि नैसर्गिक उपचार करण्यात आले. गुरुवार दिनांक 16 ऑक्टोबर 2025 रोजी मैत्रेय चिकित्सा ध्यानमठ, जाणभूमी, चापराडा, यवतमाळ येथे आयोजित करण्यात आले होते. सोवा रिगप्पाचा नैसर्गिक आधार. तिबेटी औषधी प्रणालीची मुख्य ओळख म्हणजे तिचा नैसर्गिक आणि रासायनिक मुक्त आधार. 100% नैसर्गिक औषधे. सर्व औषधे 100% नैसर्गिक जडीबुटींपासून बनवलेली असून ती पूर्णपणे रसायन मुक्त आहेत. तर या प्रभावी औषधांसाठी खास हिमाचल प्रदेशातील देशी जडीबुटींचा वापर केला जातो. सखोल निदान डॉक्टर याल डोल्मा नाडी परीक्षण आणि अन्य तिबेटी पद्धती वापरून रोगाचं मूळ कारण शोधून उपचार केलाय. या विशेष शिबिरात अनेक जुनाट आणि सामान्य रोगांवर प्रभावी उपचार केले आहे. सांधे आणि स्नायू, संधिवात, सांधेदुखी, गुडघेदुखी, पाठदुखी, स्पॉन्डिलायटिस, खांदेदुखी, पचन आणि आंतरिक बवासीर, अपचन, यकृत रोग, बद्धकोष्ठता, इतर सामान्य विकार, तंत्रिका विकार, सायनस, सर्दी, खोकला, ताप आणि महिलांसाठी विशेष आजार याबाबतचा उपचार करण्याच्या अनुषंगाने जाणभूमीला 250 रुग्णांनी तपासणी करून औषध उपचार घेतलेला आहे. मानवी सेवेच्या दृष्टिकोनातून निर्माण झालेल्या ज्ञानभूमी परिसरातील या आरोग्य शिबिराला प्रचंड प्रमाणामध्ये रुग्णांचा प्रतिसाद बघता यानंतरही दरमहा किंवा दर 2 महिन्याने डॉक्टरांना पाचारण करून विविध प्रकारच्या आजारावरती उपचार केला जाणार असल्याची माहिती ज्ञानभूमी परिवारातर्फे देण्यात आली. या शिबिराला धम्म समन्वित चिकित्सक जान भिक्खू मित्रबोधी अशोक, MBBS MD, diagnostic radiologist आणि डॉक्टर प्रवीण गांगुर्डे, मानसोपचार तज्ज्ञ, प्रकाश बोधी, प्राध्यापक अंकुश वाकडे यांचे विशेष सहकार्य लाभले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.